एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. जागतिक आदिवासी दिनाचा.
व्यासपीठावर उपस्थित आपल्या विक्रमगड विधानसभेचे आमदार साहेब सुनीलजी भुसारा, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाशजी निकम साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व संवैधानिक सदस्य, लोकनेते, लोकप्रतिनिधी, या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने मी एवढंच म्हणू इच्छितो की हा कार्यक्रम साजरा करत असताना हे युवाच्या पाठीमागे असणारं या संपूर्ण मंडळीचं एक योगदान असतं आणि त्याच जीवावरती आम्ही हे सगळं करू शकतोय. खूप कमी वेळामध्ये मी एवढं सांगू इच्छितो की मागच्या दोन दिवसा अगोदर आम्ही नाशिक येथे सतरा संवर्ग पेशा भरतीसाठी उपोषणाला बसलेल्या विद्यार्थ्यांचे किंवा त्या उमेदवारांची मी पाहिलेली जी कुटुंबता, यासाठी मी या समाजाचा घटक म्हणून, या समाजाने माझ्यावर टाकलेली जबाबदारी म्हणून मी त्या उपोषणाला माझ्या युवाच्या माध्यमातून मी त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि बारा तारखेपासून मी त्यांच्या सोबत पाठीशी उभा राहणार आहे. मी एकटा नव्हे तर माझा सगळा समाज घेऊन मी उभा राहणार आहे. माझ्या या दोन्ही आमदार साहेब, माझ्या आमदार साहेबांना, जिल्हा परिषद अध्यक्षांना आणि सभापती मॅडमला मी विनंती करेन की तुम्ही सुद्धा आमच्या सोबत उभं राहून त्या उमेदवारांना पाठीशी उभं राहून आपल्याला त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सदैव कटिबद्ध राहू. मला दोन दिवसापूर्वी एक असा मेसेज आला होता की हे सगळं बंद करून या तुमच्या आमच्या माध्यमातून झालेलं आर्थिक संकलन हे संपूर्ण आर्थिक संकलन घेऊन आम्ही त्या ठिकाणी जाणार होतो, परंतु या आदिवासी दिनाची जवळजवळ पूर्ण तयारी झाली होती, त्यामुळे क्षमा मागतो की त्या अंत त्या कार्यक्रमासाठी आपण जाऊ शकलो नाही. तरी मी पुन्हा एकदा सर्व तमाम आदिवासी बांधवांना या जागतिक आदिवासी दिनानिमित्त शुभेच्छा देतो. हा असाच कार्यक्रम सदैव सदैव वर्ष असाच राहील, फक्त तुमची साथ खूप महत्वाची असेल. या युवाच्या माध्यमातून या जव्हार तालुक्यामध्ये, या पालघर जिल्ह्यामध्ये जो कार्यक्रम होतो याच्यासाठी या युवाचे सर्व माजी अध्यक्ष आणि या वर्षाची नवीन कार्यकारिणी यांनी घेतलेल्या मेहनतीला माझा सलाम आणि मी थांबतो. जय आदिवासी.